महाड तालुक्यातील वडघर येथील प्रगतशील शेतकरी सुभाष विठ्ठल चौधरी हे भाजीपाला पिकातून मोठ्या प्रमाणात उत्पादन घेत आहेत. भाजीपाला पिकांमध्ये त्यांनी माठ, मेथी, मिरची, वांगी, ढोबळी मिरची, लाल माठ, वडीची पाने, मुळा, पालक, टोमॅटो, कोबी, फ्लावर इत्यादी भाजीपाला पिके ते घेत आहेत. कृषी विभागाच्या सहाय्याने त्यांनी मोठ्या प्रमाणात आंबा लागवडही केली आहे. मोठ्या शंभर आंबा कलमांच्या उत्पादनाबरोबर त्या आंबा कलमांचा त्यांनी विमाही काढला आहे. भाजीपाला पिकासाठी पाण्याची आवश्यकता ओळखून त्यांनी नदीमध्ये स्वतः विहिरीसारखा खड्डा खोदून पाण्याच्या मोटारीने भाजीपाला पिकासाठी पाण्याचे व्यवस्थापन केले आहे. त्यांच्या कुटुंबातील मंडळीही त्यांना उत्तम साथ देत आहेत. वयाच्या साठीतही ते उत्तम प्रकारचा भाजीपाला आणि कडधान्य तयार करून स्थानिक पिरवाडी बाजारात विकत आहेत. वाल, पावटा, मटकी, मूग यासारखी कडधान्य पिके हे आपल्या दोन एकर क्षेत्रामध्ये घेतात, तर पाच गुंठे क्षेत्रामध्ये विविध प्रकारचा भाजीपाला तयार करून त्याचे मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेत आहेत. महिन्याकाठी पंधरा ते वीस हजार रुपयांचे उत्पन्न भाजीपाला, कडधान्य यामधून मिळते आणि आंब्यापासून त्यांना बोनस उत्पादन मिळते. प्रगतशील शेतकरी सुभाष चौधरी यांच्या शेतावर महाड तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी तसेच किसान क्रांती संघटनेचे अध्यक्ष तुकाराम देशमुख आणि पदाधिकारी आणि शेतकरी यांनी शिवार फेरीद्वारे भेट देऊन चौधरी यांचे सर्वांनी भरभरून कौतुक केले. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाल, महाड, रायगड.
चौधरी. माझं गाव वडघर, महाड तालुका, रायगड जिल्हा. मी माझी शेती अडीच एकर असून अडीच एकरमध्ये हे पाच गुंठे मी भाजीपाला करतो. को- कोबी आहे, फ्लावर, शिमला, टमॅटो, वांगी, म, मेथी, माठ, मुळा, अ, मिरची अशा प्रकारची भाजी करतो. मला यातून एक म, ह्या म सीझनमध्ये वीस पंचवीस हजार रुपये मिळतात आणि आमच्या घरामधलं पण भागतं आणि मी सर्व ही सेंद्रिय शेती करतो. त्याच्यामध्ये कुठले का खताचा वापर वापरत नाही, काही नाही. या सगळ्या उपक्रमासाठी मला कृषी खात्यातून आमचे अ, नरोटे साहेब, अ, कोकरे साहेब आणि आमच्या अ, भागातल्या सि प्रतीक्षा शिरसाट मॅडम यांचा मला सहकार्य असतो. त्यांच्या मी म त्यांचा मोलाचा मार्गदर्शन भरपूर असतो. त्यांच्या ह्याच्यातून मी या सगळ्या करतो आणि माझे आमचे शेतकरी पी एस देशमुख, किसान क्रांती संघटनेचे अध्यक्ष, त्यांचा पण सहकार्य मला भरपूर असतो यात.